तुझी ये निढळी कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हास्य वदन हसे, हालकारे कृष्ण डोलकारे, घडिये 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 गुज बोलकारे. हा अभंग कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती भगवान श्री ज्ञानोबरायचा अभंग आहे. या अभंगाचे कडवे आहेत तीन. किती कडवे आहेत? तीन कडवे. बारकाव्याने ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल. ऐका, पहिल्या चरणामध्ये ज्ञानोबारायनं त्या भगवान परमात्म्याच्या, त्या श्रीकृष्णाच्या सौंदर्याचं वर्णन केलंय. दुसऱ्या चरणामध्ये त्या भगवान श्रीकृष्णाच्या स्वभावाचं वर्णन केलंय आणि तिसऱ्या चरणामध्ये त्या भगवान श्रीकृष्णाच्या सामर्थ्याचं वर्णन केलंय. विठाला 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 विठाला.
विठाला विठ्ठल.
बघा, सौंदर्य, स्वभाव आणि सामर्थ्य या तिन्ही गोष्टी प्रामुख्यानं आपल्याला जिथं पाहायला मिळतात की नाही त्याला देव असं म्हणतात. विठाला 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 थोडं इथं बघा. विठाला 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 विठाला. हा, या तिन्ही गोष्टी प्रामुख्यानं जिथं पाहायला मिळतात, कोणत्या कोणत्या? सौंदर्य, स्वभाव आणि सामर्थ्य. तुम्ही म्हणाल ह्या गोष्टी काय आमच्याकडे नाहीत का? आहेत ना, नाहीत अशातला प्रकार नाही. पण या तिन्ही गोष्टी या जगामध्ये पाहायला मिळतात. पण नवलाईची गोष्ट अशी की या तिन्ही गोष्टी एकाच माणसाकडे पाहायला मिळत नाही. हे मात्र नवल आहे गजानन बाबा. हा, या सृष्टीमध्ये सौंदर्यवान माणसं नाहीत अशातला प्रकार नाही. या सृष्टीमध्ये चांगल्या स्वभावाची माणसं नाहीत अशातलाही प्रकार नाही. आणि या सृष्टीमध्ये सामर्थ्यवान माणसं नाहीत अशातलाही प्रकार नाही. पण ऐका, या सृष्टीमधलं सौंदर्य, या सृष्टीमधलं सामर्थ्य आणि या सृष्टीमधलं स्वभाव जो आहे ना, मला वाटतं हा टिकाऊ नाही, आबाधित नाही. हे आबाधित जर कुठं पाहायला मिळत असेल तर ते देवाजवळच आहे. भेटाला
विठाला.
हा, सर्व गुणानुयुक्त जर कोण असेल तर तो माझा भगवान परमात्मा. ऐका, यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसती जेत, म्हणून तो भगवंतू. षडगुण ऐश्वर्य संपन्न आणि एक भगवंताची जाण. सर्व गुणानुयुक्त जर कोण असेल, चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खा
रातो शिरोमणी गुण लावण्याची
हा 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 चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खा.
चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
हे मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा, चतुरा तो शिरोमणी लावण्याची खाणी मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा.
मुकुट सकळामणी धन्य तुझी विठोबा, धन्य तुझी विठोबा, चतुरा शिरोमणी गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळामणी धन्य तुझी विठोबा.
सगळे गुण जर कुठं पाहायला मिळत असतील तर ते माझ्या भगवान परमात्म्याजवळ. गुण लावण्याची खाणी हा सर्व गुणानुयुक्त आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे काय गुण नाही का? आहेत ना गुण. मी म्हटलं तुम्हाला नाही अशातला प्रकार नाही, पण आपल्याकडे सौंदर्य आहे, स्वभाव आहे, सामर्थ्य आहे. पण महत्वाची गोष्ट तुम्हाला म्हटलो मी, या तिन्ही गोष्टी एका माणसाकडे पाहायला मिळत नाही, हे थोडं सोडून द्या. पण एखाद्याकडे जर सौंदर्य असेल तर त्याच्याकडे स्वभाव पाहायला मिळणार नाही, एखाद्याकडे स्वभाव असेल तर त्याच्याकडे सामर्थ्य पाहायला मिळणार नाही, आणि एखाद्याकडे जर सामर्थ्य असेल तर त्याच्याकडे सौंदर्य पाहायला मिळत नाही आणि स्वभावही पाहायला मिळत नाही. म्हणजे आपल्याकडे एक गोष्ट आहे तर दुसरी. जुने लोक म्हणत असतात काय त्याच्या प्रपंचाचं खरं आहे, त्याच्याकडे तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर पीठ नाही. हे जे आहे ना, म्हणजे एक गोष्ट आहे तर एक नाही. बघा एक उदाहरण देतो तुम्हाला, ऐका. एखादा पखवाज आहे, म्हणजे तुम्ही तुमच्यावर ओढून घेऊ नका बरं. एखादा पखवाज आहे, त्या पखवाजाकडे जर पाहिलं गजानन बाबा तर वाजवायच्या बाबतीमध्ये म्हणताना तर साहेब नादच नाही करायचा त्याचा, एवढं जबरदस्त वाजवतोय. वाजवायच्या बाबतीमध्ये त्याचा कोणी हातच धरायचा नाही. मग काय धरायचे बोला ना, पायच धरायचे त्याच्या, हे का नाही? एवढा वाजवायला तयारीचा. पण गजानन बाबा इतका सुंदर गडी वाजवायला, पण लावता येत नाही, हे का नाही? मग काय उपयोग आहे वाजवता वाजवता येऊन? म्हणजे वाजवता येत तर लावता येत नाही. आता गावाकडे साधे भजने असते तर साधं आपलं पागोट गुंडाळलेलं भजन्या माणूस, साठ पासष्ट वर्षाचं म्हातारं बुजुर्ग व्यक्तिमत्व ते, आणि ते तसल्या पखवाजाला इतक्या मोठ्या समाजात म्हणतंय, आणि इकडं काय सहन होत नाही ना त्या म्हाताऱ्याला ते कणसूर पखवाजाचा. आणि मग त्या एवढ्या मोठ्या पखवाजानं गजानन बाबा तो पखवाज उचलावा, त्या म्हाताऱ्या माणसापुढे ठेवावा. आणि म्हातारं काय नाही बघा, इकडून एक ठोका, इकडून एक ठोका, तिकडून एक ठोका, आणि इकडून चार बाजूने चार ठोके हाणले की पखवाज लागला. आणि मग पखवाज लागल्यावरती म्हातारं म्हणतो, बाबा गुरुजी त्या पखवाजाला हा उचल आणि वाजव. हा आता त्या पखवाजाला वाटतं या म्हाताऱ्याला वाजवता येतंय काय की? आणि मग ते पखवाजा म्हणतो, बाबा वाजवा की. हा वाजवायला कुणाच्या बापाला येतंय म्हणला. म्हणजे लक्षात येते ना तुमच्या, म्हणजे वाजवता येतंय तर लावता येत नाही, लावता येतंय तर वाजवता येत नाही. याला म्हणायचं कोठे काही कोठे काही, एक आहे
एक नाही, एक आहे, एक नाही, एक आहे, एक नाही.
एक
कोठे काही कोठे काही, एक नाही, एक नाही, एक आहे एक नाही, एक आहे एक नाही. कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही, एक आहे एक नाही, एक आहे एक नाही. कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही, एक नाही.
याला म्हणायचं कोठे काही कोठे काही आणि एक आहे तर एक नाही. म्हणजे एक गोष्ट या सृष्टीमध्ये पाहायला मिळते एखाद्या माणसाकडं तर दुसरी पाहायला मिळत नाही. म्हणजे या सृष्टीतलं असं आहे. आपल्याकडे सौंदर्य आहे बरं, असा नका, पण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडे त्या टिकाऊ पण नाहीत. तुम्हाला म्हटलं मी या सृष्टीमध्ये सौंदर्य नाही अशातला प्रकार नाही. काय त्या देवाकडे सौंदर्य का असं काय म्हणतील ना, नाही आहे आपल्याकडे सौंदर्य, पण आपल्या सौंदर्याचा जर विचार केला तर हे आपलं सौंदर्य गजानन बाबा काल छान, आज बरं आहे आणि उद्या काहीच खरं नाही. हा म्हणजे काल दिसायला चांगलं होतं, आज दिसायला बरं आहे, पण उद्याच्याला ते दिसायला चांगलं राहत नाही. म्हणजे आपल्याच सौंदर्याचा विचार केला तर आपलं सौंदर्य हे अबाधित नाही, हे टिकणारं नाही. मला वाटतं आपलं सौंदर्य हळूहळू हळूहळू हळू त्या सौंदर्याचा काय होतोय, ऱ्हास होतोय, ऱ्हास. बघा, जन्माला आलेलं बाळ आहे, त्या जन्माला आलेल्या बाळाकडे जर पाहिलं तर काय त्याचे गाल, काय त्याची त्वचा, काय त्याचे कुरळे कुरळे केस, मृगासारखे असे डोळे त्याचे, पाहिलं की असं वाटतंय उचलूनच घ्यावं आणि काय करावं त्याची. बोला बोला बोला, तुम्ही सगळे शेतकरी आहेत ना का लागलात नोकऱ्याला? सगळे शेतकरी आहेत. मला वाटतं पेरणीच्या दिवसामध्ये एक पाखरू ओरडतं बघा, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? कोकिळ, अजूक चातक, अजूक अजूक एक शब्द बघा त्याला, पावश्या. पावशा म्हणतात का तुमच्याकडे? आमच्या मराठवाड्यात पावशा म्हणतात त्याला. मला वाटतं तो कोकिळा, चातक, पावशा जो काय असेल त्याचे नावं, तो पक्षी सगळ्या शेतकऱ्याला एक संदेश देत असतो जून महिन्यामध्ये. काय म्हणत असतो? पेरते व्हा बाबा, बरोबर आहे की नाही? पेरते व्हा, पेरते व्हा. तसं एक पन्नास साठ मिनिटं तुम्ही जरा बोलते व्हा, <laughs> म्हणजे मलाही कळेल मी तुमच्यासोबत काय बोलतोय का नाही. म्हणजे आपल्या दोघांचं नातं असं आहे, वक्ता तो वक्ता नोहे श्रोते विन. हा, वक्त्याला जर श्रोता जर नसेल तर मला वाटतं त्याच्या वक्तव्याला झिरो किंमत आहे. हा, तरुण पोरांच्या भाषेत सांगू का, हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, अगर जिंदगी का किनारा न मिलता, न आशा की लड़िया रो रो के जीती, अगर तुम न होते, अगर तुम ना होते. लक्षात येते ना पण तुमच्या, पण हे तुमच्या सोबतच जुळं आहे गाणं. विठाला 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 विठाला. तुमच्याशिवाय वक्त्याला किंमत नाही बरं, म्हणून तुम्ही बोलणं, आपल्या दोघांची नाळ तुटली नाही पाहिजे. काय सांगत होतो गेलं लक्षातून. हा पक्षी, पक्षाचं झालं की त्याच्या अगोदर नाही पेरते का ते तर तुम्ही बोला ना म्हणून झालं आपलं, आहे का नाही? त्याच्या अगोदर काय झालं? सौंदर्य चाललं होतं आपलं, आहे का नाही? म्हणजे आपलं जे सौंदर्य आहे हे अबाधित नाही बाबा. लहान लेकराचं बोलत होतो वाटतं मी. हा, त्या लहान लेकराकडे जर पाहिलं तर त्याचे मृगासारखे डोळे किती सुंदर आहे, वाटतंय उचलून घ्यावं आणि काय करावं, त्याची पप्पी घ्यावी गजानन बाबा. पण किती वर्षाचं लेकरू आहे? दोन वर्षाचं, तीन वर्षाचं, चार वर्षाचं. त्या दोन चार वर्षाच्या लेकराकडे पाहिलं की उचलून घेऊन पप्पी घ्यावीशी वाटती. पण आता ऐका, ते दोन वर्षाचं लेकरू आता नव्वद वर्षाचं झालं. आता कोणी म्हणाल का बाळा यो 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 गो मा यो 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 मुका दे बरं, नाही म्हणाल का आता?
खोबऱ्याची वाटी झाले ऐसे मुख, गळत नाक चष्मपुरी गळत नाक. खोबऱ्याची वाटी झाले जैसे मुख, गळत नाक.
आता कोणी म्हणणार नाही मला पप्पी दे म्हणून, आहे की नाही? आता कसं झालं म्हटले त्यांनी प्रमाण दिलं, खोबऱ्याची वाटी झाले आयशे मुख. खोबरं कसं असं एकदा वाळून गेलं ना ते नारळातलं, मग कसं दिसतंय असं असं आकसून गेलेलं आहे का नाही जगरभाऊ? म्हणजे या सृष्टीतलं सौंदर्य तुम्हाला आता बरं वाटतंय, पण जसं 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 तुमचं वय वाढेल ना बाबा, तसं माझे तुकोबाराय म्हणतात, रूप वाढ ताते नासे रूप वाढ. ए गाढवाचे तहाने पालटती क्षणोक्षणे उपजता बरे दिसे, रूप वाढता ते नासे. गाढवाचे पालटती क्षणोक्षणे उपजता तुकोबारायचं प्रमाण आहे. तुकोबारायनं उदाहरण दिलं, गाढवाचे तहाने पालटती क्षणोक्षणे, उपजता बरे दिसे पण रूप वाढता ते नासे. ज्ञानोबरायचं असंच म्हणणं. ज्ञानोबाराय म्हणतात, प्रथम वयस्का काळी लावण्याची नव्हाळी, प्रगटे जैसी आगळी अंगण अंग. या सृष्टीतली तुम्ही कुठलीही वस्तू घ्या, ती तुम्हाला आता बरी वाटती, पण हळूहळू हळूहळू तिचं काय होतंय, सौंदर्य खलास होतंय, खलास. तुकाराम महाराजांनी उदाहरण दिलं, गाढवाचे तहाणे. गाढवाचं पिल्लू जन्माला आल्या आल्या टुनुक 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 उड्या मारतंय, वाटतंय घरीच घेऊन यावं त्याला. कशाला? पाळायला. कोणाच्या पिल्ल्याला? गाढवाच्या. पण त्याच गाढवाच्या पिल्ल्याचं जसं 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 वय वाढल ना, तुकोबाराय म्हणतात रूप वाढता ते नासे. हा.